नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर मंडळी, आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत धम्माल कॉमेडी वेबसिरीज नवी कोरी करकरीत अशी, ज्याचं नाव आहे मुक्काम पोस्ट अडचणवाडी.
अडचणवाडी.
तर मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही वेबसिरीज पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. यात तुम्हाला सर्व प्रकारचे अतरंगी नमुने पाहायला मिळणार आहेत आणि तुमचा आमच्या विनोदाद्वारे एवढं भरपूर मनोरंजन करायची आमची तयारी केलेली आहे. तर आमच्या या वेबसिरीजला तुमचं प्रेम आणि आशीर्वाद भरभरून मिळेल ही अपेक्षा करतो.
तर दिनांक वीस सात दोन हजार चोवीस या रोजी आपला पहिला एपिसोड पडत आहे आणि तो पण ठीक नऊ वाजता, आणि बघायला विसरू नका.
आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यात बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या वेब सिरियलचे एपिसोड नक्की पाहायला मिळतील.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दर शनिवारी आम्ही सकाळी नऊ वाजता तुमच्या भेटीला नित्य नियमाने येत राहू आणि तुमचं प्रेम आशीर्वाद असंच राहू दे. नमस्कार मंडळी, मी रियाज मुल्ला. या वेबसिरीजचा मी ॲक्टर, डिरेक्टर, प्रोड्युसर, रायटर सर्व काही आहे. मी आपल्यासमोर घेऊन येत आहे माझी नवी कोरी करकरीत आणि धमाल कॉमेडी विनोदी अशी वेबसिरीज, ज्याचं नाव आहे मुक्काम पोस्ट अडचणवाडी. तर अडचणवाडीत तुम्हाला अतरंगी नमुने तर पाहायला मिळणारच आहे, सोबत मनोरंजनाचा फवारा पण उडणार आहे. तर तुम्ही माझ्या या वेबसिरीजला भरभरून प्रेम द्याल, आशीर्वाद द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझी ही ना मी या वेबसिरीजमध्ये नाम्याची भूमिका करत आहे आणि ती भूमिका तुम्हाला नक्की आवडेल, तर पाहायला विसरू नका. मुक्काम पोस्ट अडचणवाडी, आमच्या चॅनलचं नाव आहे आर के प्रोडक्शन. धन्यवाद.
नमस्कार, मी आसावरी शिंदे. मुक्काम पोस्ट अडचणवाडी या सिरियलमध्ये मी प्रियाचं कॅरेक्टर करत आहे. माझी आशा आहे की तुम्हाला हे कॅरेक्टर नक्कीच आवडेल आणि हां, तुम्ही आमच्या सर्व सिरियलमधल्या लोकांना भरभरून प्रेम द्या. आणि हां, आमच्या चॅनलचं नाव आहे आर के प्रोडक्शन. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी विकास खरात. तर आम्ही तुमच्यासाठी एक नवीन वेब सिरीज घेऊन येतोय, आर के प्रोडक्शन निर्मित मुक्काम पोस्ट अडचणवाडी. या नवीन वेब सिरीज माझं कॅरेक्टर आहे सरपंचाचं. तर त्याच्या पाठीमागं तुम्ही माझे कॅरेक्टर बघितले असतील, पण ह्या वेब सिरीज मी असं वेगळं काहीतरी केलं आहे, ते तुम्हाला बघायला नक्की आवडेल. तर तुम्ही आवर्जून बघा.
येत्या वीस जुलैला शनिवारी नऊ वाजता ही आपली कॉमेडी वेब सिरीज येत आहे. तर तुमचं प्रेम आणि जसं आहे पहिलं त्याच्यात डबल तुमचं प्रेम राहू द्या आणि आम्हाला तुम्ही सहकार्य करा, हीच विनंती. धन्यवाद.
अय्यो रामा. नमस्कार मंडळी, मी बबन मोहिते. या नवीन निघालेल्या वेब सिरीजमध्ये मी कानडे अण्णाची भूमिका करते की हो, तेवढी भूमिका तुम्ही बघा आणि मला तुमच्या सगळ्या घरातील लोकांकडून प्रेमाची अपेक्षा आहे. बघा, तेवढे प्रेम देऊन टाकू, ते बेल तेवढं दाबा आणि काय म्हणतात ते सभा सभा आहे बघा, ते कन्नड मध्ये येत नाही, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. आर के प्रोडक्शन निर्मित मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही नवीन वेब सिरीज फुल धमाली कॉमेडी आपल्या भेटीसाठी लवकरच आम्ही आपल्या भेटीस घेऊन येत आहे. त्यामध्ये मी प्रमोद थोरबोले दगडूशेठचा रोल करत आहे आणि आपण भरपूर प्रतिसाद द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. नमस्कार.
नमस्कार मंडळी, माझं नाव अजित सकटे. तर आमची नवीन मराठी वेब सिरीज येत आहे, त्याचं नाव आहे आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी आणि त्या वेब सिरीजमध्ये मी आजा हा रोल करतोय. तरी तुम्हाला आमची वेब सिरीज नक्कीच आवडेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी Sambhaji Dagdu Jadhav, R K production निर्मित मुक्काम पोस्ट अडचणवाडी या वेब सिरीजमध्ये मी ढेरे अण्णाची भूमिका करीत आहे आणि ही तुम्हाला शंभर टक्के आ- आवडणार आहे. आणि याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सरप्राईज करा आणि ही तुम्हाला आवडणार आहे. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. ही आमची प्रत्येक शनिवारी म्हणजे वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता ही रिलीज होत आहे. तुमचा आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी सायली कुलकर्णी प्रभावळकर. तर आम्ही येत्या वीस तारखेला तुमच्या भेटीस एक नवीन वेब सिरीज कोरी करकरीत अशी मुक्काम पोस्ट अडचणवाडी या नावाची घेऊन येत आहोत. तर आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी या वेब सिरियलमध्ये मी गंगीची भूमिका साकारत आहे. तर या वेब सिरियलला भरभरून आशीर्वाद द्या, प्रेम द्या आणि भरभरून प्रतिसाद द्या. आमच्या या आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमचे एपिसोड नक्की पाहायला मिळतील. धन्यवाद.
नमस्कार, मी वरद विशाल प्रभावळकर.
मी या वेब सिरियल मध्ये टिंग्याची भूमिका करीत आहे. हे माझी भूमिका आवडेल याची मी अपेक्षा करतो आणि या वेब सिरियलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, तर माझं नाव किरण रामदास कांबळे. आर के प्रोडक्शन निर्मित मुक्काम पोस्ट अडचणवाडी या वेबसिरीजमध्ये मी सुक्या पंक्चरवाला ही भूमिका साकारत आहे. ही भूमिका तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करतो. तर या वेबसिरीजमध्ये मी D O P plus editor आहे. तर आमचा हा एपिसोड शनिवारी ठीक नऊ वाजता येणार आहे, तर बघायला विसरू नका मुक्काम पोस्ट अडचणवाडी. धन्यवाद.
मुक्काम पोस्ट अडचणवाडी, मुक्काम पोस्ट अडचणवाडी.